विद्यार्थ्यांनो, MPSC म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून एक महत्त्वपूर्ण जाहिरात आली आहे. या जाहिरातीचं जे नाव आहे ते आहे मुख्याध्यापक शासकीय तंत्र माध्यमिक शाळा किंवा केंद्र तांत्रिक आणि प्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा उपप्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार गट ब तांत्रिक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब या संवर्गातील विद्यार्थी मित्रांनो, एकूण 132 जागांसाठी विद्यार्थी मित्रांनो ही भरती प्रक्रिया आली आहे. याविषयी आपण संपूर्ण डिटेलमध्ये जाणार आहे. जागा किती आहे, अभ्यासक्रम काय आहे, त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय लागणार, सर्व आपण या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी पदसंख्या आहेत 132. त्यानंतर जे आरक्षण दिलं आहे ते या ठिकाणी आपण बघू शकता की कोणत्या पोस्टला किती आरक्षण आहेत. या ठिकाणी सर्वसाधारण एकूण 132 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणच्या 86, महिलाच्या 40 आणि खेळाडूंच्या 6. बाकी आपण ज्या कॅटेगरीसाठी फॉर्म भरला असेल ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर लक्षात घ्या, अर्ज कधीपासून चालू होणार आहे? तर अर्जाचा कालावधी आहे 25 सप्टेंबर दुपारी 2 ते 15 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. आपण ज्या कॅटेगरीसाठी असाल त्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट आपण विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे असेलच. तर लक्षात घ्या, 2025-26 आता EWSमधून जर आपण फॉर्म भरणार असाल तर प्रस्तुत संवर्गाकरता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांनी सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र सादर करणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी परत दुसरं दिलं आहे की 2025-26पर्यंतचे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून घ्यायचे आहेत. खेळाडू आरक्षण, त्यानंतर दिव्यांग आरक्षण आपण व्हिडिओला पॉज करून बघू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्याच फक्त आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर अनंत आरक्षण याविषयी माहिती दिली. यानंतर वेतन श्रेणी, वेतन श्रेणी काय आहे तर लक्षात घ्या, S17 तुमचं जे मूळ वेतन असणार आहे ते आहे 47,600. जर आपण कम्पेअर केलं 47,600 म्हणजे इन हँड सॅलरी तुम्हाला 75 ते 80 हजार रुपये या दरम्यान राहील. आणि ही जी सॅलरी आहे ती वाढत जाऊन म्हणजे मूळ वेतन वाढत जाऊन तुमचं 1,51,000पर्यंत वाढत जाईल. आणि जे मूळ वेतन असतं त्यावर तुम्हाला काय भेटतं, महागाई भत्ता भेटतो, त्यानंतर HRA भेटतो, त्यानंतर 10% आणि 14% शासनाचा हिस्सा NPSसाठी भेटत असतो, ते आपण नंतर डिस्कस करूयात. यानंतर पात्रता काय आहे तर भारतीय नागरिकत्व तुमच्याकडे असलं पाहिजे. वयोमर्यादा या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर बघू शकतात. सर्वसाधारण जर अराखीव असेल तर 38, मागासवर्गीय किंवा इतर असाल तर 43 वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं शैक्षणिक अर्हता, तर शैक्षणिक अर्हतेमध्ये बघू शकता मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन, कमीत कमी तुमच्याकडे डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंगची डिग्री असणं गरजेचं आहे. या ठिकाणी हाच डिप्लोमा पाहिजे, हाच इंजिनिअरिंग पाहिजे असं काही मेन्शन नाही. तुम्ही कशातूनही डिप्लोमा केला असेल, कशातूनही इंजिनिअरिंग केलं असेल तरी हा फॉर्म तुम्ही भरू शकता. मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन. परंतु जर आपण इंजिनिअरिंग जर केलं असेल तर वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला किती वर्षांचा पाहिजे, एक तर प्रोफेशनल टीचिंग किंवा ॲडमिनिस्ट्रेशन याचा 2 वर्षांचा किमान तुमच्याकडे अनुभव पाहिजे. आणि जर आपण डिप्लोमा फक्त केला असेल तर आपल्याकडे 6 वर्षांचा अनुभव या ठिकाणी असणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी बघा, 6 year after possession of degree in the government or semi government or a private establishment or any corporation or any other institute तुमच्याकडे या ठिकाणी अनुभव असणं गरजेचं आहे. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव करण्याचा दिनांक प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता तसेच अनुभव धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत तुमच्याकडे ह्या ज्या मिनिमम गोष्टी म्हणजे 2 वर्षाचा अनुभव किंवा 6 वर्षाचा अनुभव किंवा डिग्री किंवा डिप्लोमा हा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया काय आहे तर लक्षात घ्या, कमी फॉर्म जर आले तर तुमची डायरेक्ट मुलाखत होईल, परंतु मला माहिती आहे की डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग केले खूप सारे विद्यार्थी, खूप सारे फॉर्म येणार आहे, त्यामुळे तुमची या ठिकाणी चाचणी परीक्षा होईल. त्यानंतर अर्ज सादर करण्याचे टप्पे या ठिकाणी दिले. तुम्हाला MPSCवर सुरुवातीला आपली प्रोफाईल तयार करावं लागते. प्रोफाईल तयार केल्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही इलिजिबल होतात. इलिजिबिलिटी आल्यानंतर तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. डॉक्युमेंट काय काय लागणार आपल्या स्क्रीनवर दिलेत, या ठिकाणी बघू शकता. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विविध अनुभवाचा पुरावा देखील द्यायचा आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे, मराठी भाषेचे ज्ञान, SSC प्रमाणपत्र, राखीव महिला, खेळाडू आरक्षण, अनाथ आरक्षण, माजी सैनिक, दिव्यांग व्यक्ती, नॉन क्रिमिनल, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सन 2025-26 या ठिकाणी मागितले. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा पुरावा या ठिकाणी मेन्शन केलं त्यांनी सन 2025-26चंच या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा आणि SSC प्रमाणपत्र या ठिकाणी असणं गरजेचं आहे. यानंतर फी किती आहेत? राखीवसाठी आहे 719, मागासवर्गीयांसाठी 449 रुपये फी आहे. नॉन रिफंडेबल ही फी विद्यार्थी मित्रांनो असणार आहेत. सेवे प्रवेशोत्तर ज्या शर्ती आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. यानंतर आता सिलेबस बघूयात. लक्षात घ्या, मागे जी प्राचार्याची एक्झाम झाली होती बरोबर, त्याच धर्तीवर याचा देखील अभ्यासक्रम असणार आहे. अभ्यासक्रम यायला वेळ जाईल, तोपर्यंत हा जो अभ्यासक्रम आहे तो आपण बघून घेऊयात. या ठिकाणी तुम्हाला परीक्षेत माध्यम जे आहे ते इंग्लिश असणार आहेत. प्रश्नसंख्या असेल 100 प्रश्न 200 गुणांसाठी. जो कालावधी आहे तो 1 तास आहे आणि जो दर्जा आहे तो पदवी. परंतु आता हा जो सिलेबस रिवाईज होऊन येईल, रिवाईज झाल्यानंतर सिलेबस जे तुमचे माध्यम असेल ते काय असेल, डिप्लोमा बेसिसवर असणार आहेत. 200 गुणांचा पेपर असेल, 50 मार्कांसाठी मुलाखत असेल. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग 1/4 असणार आहेत. अभ्यासक्रमामध्ये काय काय असणार आहेत बघून घ्या, कारण की ती देखील प्राचार्यासाठी होती, ही देखील उपप्राचार्यासाठी आहे, तर लेवल तीच असणार आहेत आणि सिलेबस देखील तोच असेल. मे बी यामध्ये सिलेबस ॲड केला जातो, परंतु यापेक्षा वेगळा सिलेबस असणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जनरल एज्युकेशन, त्यानंतर वोकेशनल एज्युकेशन, त्यानंतर role of various apex institute in human resource development. ह्या ज्या बाकी डिटेल आहेत तुम्हाला ही PDF भेटून जाईल. जो आपला खाली व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे त्याला तुम्ही जॉईन करायचं आहे, त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो या ज्या डिटेल आहेत त्या शेअर करणार आहोत. त्यानंतर concept related to skill development, त्यानंतर government effort for skill development, socio economic development and society, industrial development, त्यानंतर पुढे sectoral development, human resource development in India, managerial function and processes, त्यानंतर ऑर्गनायझेशनल बिहेवियर अँड डिझाईन, त्यानंतर ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट, यानंतर quantitative technique in decision making, त्यानंतर total quality management, financial management, त्यानंतर मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम, त्यानंतर डेव्हलपमेंट ॲडमिनिस्ट्रेशन, त्यानंतर managerial ethic and challenges in the future, त्यानंतर ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन आणि त्यानंतर ट्रेनिंग प्लॅनिंग अँड इम्प्लिमेंटेशन. हे विद्यार्थी मित्रांनो तुमचा सिलेबस आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच लक्षात घ्या, आपलं जे नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचे 10 प्रश्नांचा व्हिडिओ तसेच आठवड्याला विद्यार्थी मित्रांनो रिव्हिजन व्हिडिओ घेऊन येत असतो. आपलं जे ॲप्लिकेशन आहे dnyanvandana Educator, त्यालासुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण जॉईन होऊ शकता, ज्यावर आपण फ्री टेस्ट तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो. तर आपला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा किंवा जो माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा तो खाली दिला आहे, तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला ही ॲडव्हर्टाइजमेंट शेअर केली जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Daily current affair YouTube channel आहे, त्याला देखील आपण सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.